नमस्कार, मी गिरीश स्वामी. बघा, एका वधूचा बायोडाटा मी परत एकदा घेऊन आलेलो आहे. बायोडाटा तुम्हाला नक्की आवडणार आहे. मराठा समाजातील वधूचा ऍक्च्युअली बायोडाटा आहे हा. तर नक्की तुम्हाला बायोडाटा लिहून घ्यायचा, पण त्या अगोदर या व्हिडिओ लाईक करायचं, शेअर करायचं आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. खूप महत्त्वाचं चॅनल आहे, सर्वात मोठं चॅनल आहे विवाहविषयक आपल्या महाराष्ट्रातील, हे लक्षात घ्या. तर डायरेक्टली आता बायोडाटा वाचतो, लिहून घ्यायचा आहे तुम्हाला. बघा, या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा अनामिका कदम. जन्मतारीख 16/8/1991, जात मराठा 96 कोळी, उंची 5 फूट आहे बघा. वैवाहिक स्थिती जर बघितलं तर या वधू सध्या घटस्फोटित आहेत, पण यांना कोणते अपत्य नाहीये. शिक्षण जर बघितलं तर 12वी आहे. व्यवसाय जर बघितलं तर या शिवणकाम पण करतात आणि ब्युटी पार्लर सुद्धा चालवतात. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा, यांना आई नाहीये, वडील आहेत आणि यांना एक भाऊ पण आहे. पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर सांगली जिल्ह्यातील आहेत. अपेक्षा नक्की लिहून घ्या. बघा, त्यांना शेतकरी, बिझनेस, नोकरीवाला कुठलाही वर त्यांना चालेल, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही या ठिकाणी. मराठा 96 कोळी वर पाहिजे हे महत्वाचं आहे आणि सांगली जिल्ह्यातीलच त्यांना वर पाहिजे, लक्षात घ्या. फक्त सांगली जिल्ह्यातील स्थळ पाहिजे हे महत्वाचं. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि संपूर्ण वधूची माहिती आवडली असेल तुम्हाला माहिती आहे की हा बायोडाटा जसंच तुम्हाला शेअर करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ लाईक करायला पण विसरायचं नाहीये, लक्षात ठेवा, खूप महत्वाचं चॅनल आहे. ठीक आहे, तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो. भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.